नमस्कार, मी डॉक्टर हिरालाल पवार, हृदयरोग तज्ज्ञ, नाशिक. आज मी तुम्हाला एका पेशंटची स्टोरी सांगणार आहे. आज माझ्या OPDमध्ये एक पेशंट आले होते. एक साधारणतः 45 वर्षाचे एक शिक्षक होते आणि आल्यानंतरून त्यांचा आमच्या रुटीन चेकअपमध्ये आम्ही शुगर चेक करतो. सुरुवातीला आल्या आल्या BP check करतो, तर त्यांची शुगर 340 आली. त्यानंतरून त्यांना डायबिटीज नसल्यामुळे ते खूप आश्चर्यचकित झाले. त्याच्यानंतरून ते माझ्या OPDत आले. माझ्या असिस्टंट डॉक्टरला दाखवल्यानंतर त्यांनी लक्षणं सांगितले की त्यांना चालल्यानंतर छाती भरून येते, छातीत वेदना होतात. तर या गोष्टी <clears throat> ऐकल्यानंतर आमच्या डॉक्टरांनी त्यांना स्ट्रेस टेस्ट करायला सांगितली आणि स्ट्रेस टेस्टचे रिपोर्ट घेऊन त्यांनी मला दाखवले. मी 2D echo केला, ECG केला, तो नॉर्मल होता. स्ट्रेस टेस्टचे रिपोर्ट बघितले, ती खूप स्ट्रॉंग पॉझिटिव्ह होती. तर मी त्यांना सांगितलं की तुम्हाला अर्जंट अँजिओग्राफी करावी लागेल. हे ऐकल्यानंतरून पेशंट आणि रिलेटिव्हनी सांगितलं की त्यांना फारसे लक्षणं नाही आहेत, त्यांना इतका त्रास होत नाही आहे, त्यांचा ECG echo normal आहे, तर तुम्ही अँजिओग्राफी का सांगताय? तर मग मी त्यांना म्हटलं की तुम्ही 3 महिन्याची साखर चेक करा, ती बघू आपण. मग त्यांनी 3 महिन्याची साखर चेक केली आणि त्याच्यामध्ये त्यांचा डायबिटीज 13.5 म्हणजे 13.5 HbA1c आलं. हे आल्यानंतर मग मी त्यांना समजून सांगितलं की तुम्हाला असलेल्या डायबिटीजमुळे तुम्हाला तुमचे लक्षणं कमी प्रमाणात जाणवतात, परंतु स्ट्रेस टेस्टमध्ये तुमचं पिकअप झालेलं आहे, तुम्हाला क्रिटिकल ब्लॉकेज असण्याची दाट शक्यता आहे, आपण अँजिओग्राफी करूया. सुरुवातीला त्यांचं हो नाही हो नाही चाललं होतं, पण मी त्यांना काउन्सिल केलं, सगळं समजवलं. त्यानंतर त्यांना हेही समजवलं की समजा तुमची अँजिओग्राफी नॉर्मल आली तर तुम्हाला फारसा धोका नाही आहे, परंतु आपण ती करून बघूया. आणि मग आम्ही त्यांची संध्याकाळी अँजिओग्राफी घेतली. अँजिओग्राफीमध्ये त्यांना 99% ब्लॉकेजेस होते मुख्य रक्तवाहिनीला आणि त्यानंतर त्यांच्याशी डिस्कशन करून आम्ही त्याची अँजिओप्लास्टी केली, शुगरसाठी थोडं इन्सुलिन दिलं आणि पेशंटला स्टेबिलाईज केलं. तर ह्या स्टोरीवरून माझ्या असं लक्षात आलं की त्यांना जो डायबिटीज होता त्याचं त्यांना जाणीव नव्हती आणि त्याची जाणीव नसल्यामुळं त्यांना तो सायलेंट किलरच्या रूपामध्ये हार्ट अटॅक येऊन तो रुग्ण गंभीर झाला असता. तर आपण डायबिटीजचे लक्षणं प्रथमतः जाणून घेऊयात. सगळ्यात महत्त्वाचं लक्षण जे आहे की वारंवार लघवी लागणं. शरीरामध्ये साखरेचं प्रमाण वाढतं आणि साखरेचं प्रमाण वाढल्यामुळे पेशंटला वारंवार लघवीला जावंसं वाटतं. त्यानंतरून सगळ्यात महत्त्वाचं आहे सतत तहान लागते. वारंवार लघवी केल्यामुळे शरीरात डिहायड्रेशन होतं आणि खूप सारं पाणी प्यावंसं वाटतं, सारखी कोरड ओळते. त्यानंतरून सारखी भूक लागत राहते पेशंटला. त्याला आम्ही पॉलिफेजिया म्हणतो की पेशंट वारंवार जेवण करत असतो, कारण शरीरामध्ये एनर्जी पेशींना इन्सुलिन नसल्यामुळे काय होतं की इन्सुलिन रेजिस्टन्समुळे पेशी ग्लुकोज तितक्या प्रमाणात वापरू शकत नाही, त्यामुळे पेशंटला एनर्जी मिळत नाही आणि एनर्जी न मिळाल्यामुळे पेशंटला वारंवार भूक लागत राहते. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं थकवा व अशक्तपणा हे खूप महत्त्वाचे लक्षण आहेत.
त्यानंतरून शरीराचं वजन कमी होणं. बऱ्याच डायबिटिक पेशंट्समध्ये सुरुवातीच्या काळात HbA1c वाढतं, शुगर वाढते, पेशंटला थकवा जाणवतो आणि बरंचसं 4, 5, 8 किलो वजन कमी होतं, तर ते सुद्धा डायबिटीजचं लक्षण आहे. त्यानंतरून आपण कॉमनली म्हणतो जखमा लवकर भरत नाही किंवा काही फुंस्या किंवा पुळ्या तयार होतात, काही हेअर फॉलिकलचे इन्फेक्शन्स होतात वारंवार, तर अशाही लोकांना डायबिटीज असण्याची शक्यता असते. त्याच्यानंतरून सगळ्यात अजून महत्त्वाचं आहे की हातापायाला मुंग्या येणं. बऱ्याच वेळेला डायबिटिक न्यूरोपॅथी होते, तोपर्यंत डायबिटीज कळत नाही. तर मला असं वाटतं की या सगळ्या लक्षणांवर आपण लक्ष द्यायला पाहिजे. थकवा, अनएक्सप्लेन थकवा, वेट लॉस, वारंवार लघवी लागणे, चक्कर येणे, हे सगळे लक्षणं डायबिटीजचे असू शकतात. तर मला असं वाटतं याच्यातलं कुठलंही लक्षण जर आपल्याला जाणवत असेल तर तो आपल्या डायबिटीजची सुरुवात असू शकते. आपल्या घरामध्ये जर आई, वडील, बहीण, भाऊ, मामा, मावश्या यांना जर कोणाला डायबिटीज असेल तर आपण एव्हरी 3 to 6 month आपली शुगर चेकिंग करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. कारण आपण जितक्या लवकर डायबिटीजला डिटेक्ट करू तितके आपण कॉम्प्लिकेशन्स टाळू शकतो. धन्यवाद.